झुंजार वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
या ठिकाणी आज उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी माढा व सातारा या दोन्ही लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांची बैठक घेतली होती. बैठकीमध्ये कार्यकर्त्यांचं म्हणणं, त्यांच्या भावना अजितदादांनी ऐकलेल्या आहेत. यामध्ये सातारा जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडेच हा जिल्हा सातत्याने लोकसभा असेल, विधानसभा असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील, हा सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडेच राहिलेला जिल्हा आहे. त्यामुळं साहजिकच कार्यकर्त्यांची अशी भावना आहे की ह्या ठिकाणी येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच उमेदवार घड्याळाच्या चिन्हावरती लढण्यासाठी त्या ठिकाणी द्यावा, अशा प्रकारे सर्वच कार्यकर्त्यांची आणि सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांची सर्वांचीच आमच्या सर्वांची भावना आहे आणि तीच आम्ही या ठिकाणी अजितदादांच्या कानावरती घातलेली आहे. त्याचप्रमाणे माढ्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फलटण तालुका असेल, कोरेगाव, खटाव, माण तालुका या दोन्ही मतदारसंघाचा मिळून जो काही माढ्याचा भाग आहे त्यामध्ये विद्यमान उमेदवारांच्या संबंधात जी नाराजी आहे त्याच्या संबंधात सुद्धा त्यांच्या कानावरती ती घातलेली आहे आणि त्याबाबत योग्य ते निर्णय व्हावेत अशा प्रकारच्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांची भावना त्या ठिकाणी अजितदादांजवळ व्यक्त केलेली आहे. त्याबाबत ते सारासार विचार करून त्याबाबत निर्णय ते घेतील. आम्ही एकदा महायुतीबरोबर गेल्यानंतर आमचे नेते जो काही निर्णय देतील त्या निर्णयाबरोबर राहण्याची आमच्या सर्वांची त्या ठिकाणी भूमिका असेल.
अ, काय साधारणपणे माढ्याच्या उमेदवाराविषयीची नाराजीची काय कारणं, काय काय कुठल्या
महायुतीमध्ये आम्ही काही गेल्या महिन्यापूर्वीच एकत्रित आलेलो आहोत, पण त्यापूर्वी जी काही परिस्थिती होती त्या परिस्थितीनुसार त्या ठिकाणी एकंदरीत जी काही त्यांची वागण्याची पद्धत असेल त्यामुळं त्या ठिकाणी नाराजी ह्या ही आमच्या कार्यकर्त्यांमध्ये त्या ठिकाणी आहे.
उमेदवार बदलावा अशी मागणी आज करण्यात आली आहे.
हो, उमेदवार बदलावा अशी मागणी त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
नाही बदलला तर पुढे काय भूमिका असेल?
मी याही ठिकाणी आत्ताच सांगितलं की महायुतीचे आमचे नेते नेते आमच्या घटक पक्षातील नेते आदरणीय अजितदादा आहेत, यांना सांगून आमची जी काही भूमिका असेल ती आम्ही घेऊ, परंतु अजितदादांच्या शब्दाबाहेर आम्ही कुणीही कार्यकर्ते असणार नाही. मोहिते पाटील हे भाजपचे आहेत, आमच्याबरोबर नाही.
महायुती महायुतीमध्ये.
महायुतीमध्ये आहेत, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ते नाहीत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजितदादांना मानणारा पक्ष आहे. हा त्यांच्या भूमिकेवरती त्यांचे जे काही आदेश येतील त्याप्रमाणे पुढची भूमिका घेतली जाईल.